देवळाली प्रवरा शहरातील राहुरी फॅक्टरी श्रीरामपूर रस्त्यालगतची 4 दुकानं अज्ञात चोरट्यांनी फोडून रोख रकमेसह 30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला आहे. बुधवारी पहाटे 3च्या सुमारास ही घटना घडल्यानं व्यापारी वर्गात घबराटीचं वातावरण पसरलंय. दरम्यान एका दुकानात चोरी करताना ओळखू येऊ नये म्हणून चोरट्यांनी डोक्यामध्ये खोके घातले. मात्र हा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून घटनास्थळी पोलिसांनी धाव घेत अधिक तपास सुरू केला. राजेंद्र सुखदेव उंडे यांचे ओमसाई किराणा दुकानाच्या पाठीमागील बाजूनं पत्रा कापून चोरट्यांनी दुकानात शिरण्याचा प्रयत्न केला, मात्र तो असफल ठरल्यानं पुढे सुनील सांबारे यांच्या अवधूत किराणा दुकानाच्या गोडाऊनचा पाठीमागील बाजूचा पत्रा कापून गोडाऊनमध्ये प्रवेश केला. दुकानातील गल्ल्यातील रोख रकमेसह सामानावर चोरट्यांनी डल्ला मारलाय. तर पुढे सोसायटी डिझेल पंपाजवळील खुरुद पाटील ॲग्रो ट्रेडर्स या दुकानाचा चोरट्यांनी पाठीमागील बाजूनं पत्रा कापून दुकानात प्रवेश करून उचकापाचा करत सामानावर डल्ला मारला. त्यानंतर दत्त मंदिराजवळील कविता दिलीप भालेकर यांचे श्रीराम जनरल स्टोअरच्या दुकानाच्या मागील बाजूनं पत्रा कापला, परंतु तेथे देखील चोरीचा प्रयत्न फसला. अशा प्रकारे चोरट्यांनी या परिसरात रात्रभर धुमाकूळ घातला. चोरी झाल्याची माहिती समजताच शिंदे सेनेच्या शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र लोंढे, माजी नगरसेवक सचिन ढूस, व्यापारी संघटनेचे उपाध्यक्ष डॉक्टर विश्वास पाटील, अमोल ढूस, मुस्ताक शेख आदींनी धाव घेतली. सायंकाळपर्यंत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला नव्हता. राहुरीचे पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील, पोलीस कॉन्स्टेबल गणेश लिपणे, अंबादास गीते आदींनी भेट देऊन पाहणी देखील केली. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.